सोहळा या कार्यक्रमासाठी आज आम्ही या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलो आहोत. प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी निमंत्रित केलेला आहे. गेली 7 वर्षापासून भीमनगरमध्ये बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ वाचनाचा कार्यक्रम चालू आहे. आपल्या अहमदपूर तालुक्यामध्ये, अहमदपूर शहरामध्ये राजकारणाचं केंद्रबिंदू हे आपलं भीमनगर म्हणून सगळ्यांना माहिती आहे आणि ओळखलंही जातं. तसंच धम्माची चळवळ ही ह्या भीमनगरमधूनच सुरू झालेली आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्वप्न आहे की पूर्ण देश हा भारत, पूर्ण भारत हा बौद्धमय झाला पाहिजे, तर ते स्वप्न बाबासाहेबांचं कुठेतरी आपण पूर्ण करावं, त्यांच्याबद्दल आपण एक कृतज्ञता व्यक्त करावी. त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही वेळातला वेळ काढून आज अहमदपूरमध्ये सर्व नगरांमध्ये बुद्ध आणि त्यांचा धम्म हा वाचनाचा कार्यक्रम आम्ही घेत असतो. हा सलग 3 महिने श्रावण पौर्णिमेपासून ते अश्विन पौर्णिमेपर्यंत हे वाचनाचा कार्यक्रम असतो. ह्या कार्यक्रमाच्या पाठीमागचा एकच उद्देश आहे की समाजातील सर्व एकत्रित येतात, या ठिकाणी ग्रंथाचं वाचन होतं आणि एवढा पवित्र ग्रंथ 3 महिने वाचला जातो, त्याचं श्रवण केलं जातं आणि भावी पिढीला त्याचा खूप भविष्यामध्ये उपयोग होणार आहे. म्हणून ह्या ग्रंथाचं वाचन सातत्यानं जवळपास सर्वच नगरांमध्ये चालू आहे. या भीमनगरमध्ये ज्यावेळेस आम्ही ग्रंथ वाचन सुरू केला त्यावेळेस आम्हाला आपल्या भीमनगरचे युवा नेते सुप्रियाभाऊ बनसोडे यांचं सुरुवातीपासून आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे. आर्थिक मदत असेल किंवा त्यांचं मार्गदर्शन असेल किंवा त्यांनी दिलेला आमच्यासाठी वेळ असेल, तर ते सातत्याने या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहतात. आणि हा जो काही उपक्रम आहे तो खरंच आपल्याला खूप फायदा या उपक्रमाचा होणार आहे. कारण मित्रांनो, आज संपूर्ण देश विनाशाच्या उंबरठ्यावर उभा आहे आणि ह्या विनाशाच्या उंबरठ्याहून जर आपल्याला आपली भावी पिढी जर आपल्याला वाचवायची असेल तर धम्माशिवाय पर्याय नाही. हा संपूर्ण देश तथागत भगवान गौतम बुद्धांचा आहे, पण दुसऱ्या इतर धर्मियांनी या ठिकाणी वर्चस्व या ठिकाणी केलेलं आहे. तर मला असं म्हणायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढ्या कष्टाने आपल्या पदरामध्ये हा धम्म टाकलेला आहे, तर हा धम्माचा प्रचार आणि प्रसार आपण खूप मोठ्या मोठ्या जोमाने आपण केला पाहिजे. मला असं वाटते की काही कालांतरामध्ये थोड्या मधल्या वातावरणामध्ये हा धम्माचा जो काही मळा आहे ते सुकल्यासारखा झाला होता, पण ही धम्माचा जर मळा आपल्याला टवटवीत आणि फुलवायचा असेल तर हे 1-2 जणांचं काम नाही. नगरानगरामध्ये प्रत्येकाने पुढे आलं पाहिजे आणि धम्म वाचवण्याचं हे धम्मचक्र जे काय आहे ते फिरवण्याचं काम हे आपणच आपल्याला केलं पाहिजे आपणच.
कारण धम्म हा सागरासारखा विशाल आहे आणि हा केवळ आपल्या पुरताच नाही, तर आपल्याला जर धम्म समजला असेल तर आपण इतरांना सांगण्याचा सुद्धा आपण प्रयत्न केला पाहिजे. का करू नये? याला काही पैसे पडतात का? धम्म मला समजला, मला कळाला, मी इतरांना, चार घरांना, चार मुलांना, चार विद्यार्थ्यांना सांगितला पाहिजे. आज शाळेमध्ये बघा, प्रचंड प्रमाणामध्ये आज शिक्षणाच्या ह्याच्यामध्ये जर आपण विचार केला तर गोरगरिबांच्या मुलांना आज म्हणावं तेवढं शिक्षण आपल्याला म्हणजे घेता येत नाही. का? तर शिक्षण खूप महागडं झालेलं आहे. तर आपल्याला आपल्या मुलांना जर सक्षम बनवायचं असेल तर धम्माशिवाय तरुण उपाय नाही. हा भारतच बुद्धांचा आहे, तथागतांचा हा भारत आहे. समजा एखादी जमीन आहे आणि त्यामध्ये वर्षानुवर्ष गहू पेरला जातोय आणि मग त्याच्यामध्ये काही वाऱ्याने जर तण जर उगवलं तर त्याला आपल्याला त्या गवताचं शेत म्हणता येणार नाही, तर त्याला आपण गव्हाचीच शेती म्हणून ओळखलं जातं. तसं हा भारत देश हा बुद्धांचा आहे, तथागतांचा आहे. म्हणून ही ओळख आपल्याला सगळीकडं, सगळ्यांनाच आपल्याला सांगणं हे गरजेचं आहे. कारण आज भावी पिढी व्यसनाच्या अधीन जात आहे, भावी पिढीमध्ये वाढलेला आहे. तर आपल्याला जर ते जर कुठं त्याला जर आळा घालायचा असेल तर आपल्याला बुद्ध धम्माशिवाय आपल्याला कुठेही गत्यंतर नाही, पर्याय नाही. तर आपल्याला जास्तीत जास्त धम्माचा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे. या व्यक्तिमत्वाची मी आहे आणि जोपर्यंत शेवटचा श्वास आहे तोपर्यंत मी ही जे काय धम्माचं काम हातात घेतलेलं आहे ते धम्माचं काम मी सदैव करत राहीन आणि ज्यांना कुणाला मला जसा जमेल तसं सांगता येईल तसा मी धम्म सांगण्याचा प्रयत्न करेन. एवढं बोलून मी इथं थांबते. Thank you, धन्यवाद, जय भीम.